ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मतदान जनजागृतीसाठी सांगली-मिरज-कुपवाड महानगरपालिकेची रॅली व पथनाट्य, नागरिकांना मतदानाचे आवाहन. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-2026च्या पार्श्वभूमीवर 15 जानेवारी रोजी होणाऱ्या मतदानासाठी नागरिकांमध्ये जनजागृती निर्माण करण्यासाठी महानगरपालिकेच्या वतीनं भव्य मतदान जनजागृती रॅली व पथनाट्याचं आयोजन करण्यात आले आहे. या रॅलीमध्ये शहरातील विविध शाळांमधील विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला.
मतदान करा, मतदान हे आपले कर्तव्य आहे, लोकशाही बळकट करा अशा आशयाचे फलक व घोषवाक्य रॅलीत झळकत होती. विद्यार्थ्यांनी हातात घेतलेल्या पोस्टरमुळे नागरिकांचे लक्ष वेधलं गेलं. यानंतर मिरज लक्ष्मी मार्केट येथे पथनाट्य सादर करण्यात आले. या पथनाट्याच्या माध्यमातून मतदानाचे महत्त्व, मतदानाचा हक्क विकू नये, तसेच 500 किंवा 1000 रुपयांसाठी आपले मत विकणे म्हणजे लोकशाहीचा अपमान असल्याचा ठळक संदेश देण्यात आला. मतदान करून सक्षम व पारदर्शक लोकशाही निर्माण करणे हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे, असे आवाहन यावेळी करण्यात आलं. या उपक्रमामुळे परिसरातील नागरिकांमध्ये मतदानाबाबत सकारात्मक चर्चा सुरू झाली असून येत्या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात मतदान होईल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
सांगली-मिरज-कुपवाड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26 आणि आज आम्ही जमलेलो आहे की मतदान जनजागृतीसाठी आमचं सगळ्या आबाल वृद्ध सगळ्या नागरिकांना जे मतदार आहेत त्यांना विनंती आहे, सूचना आहे की आपलं मतदानाचा हक्क बजवा. 15 जानेवारी 2026 रोजी आपल्या मतदान केंद्रावर जावा आणि मतदान करा, मतदान करा.
सांगली-मिरज-कुपवाड शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025. मी RO 2 Savita Lashkare सर्व मतदारांना असं आवाहन करते की आपल्या मतदान केंद्रात जाऊन दिनांक 15 जानेवारी 2026 रोजी मतदान अवश्य करावं.
या देशाची लोकशाही बळकट करण्यासाठी उद्याच्या 15 तारखेला सांगली मिरज आणि कुपवाड शहर महापालिका क्षेत्रातील सर्व नागरिकांना आज या रॅलीच्या माध्यमातून, स्वॅपच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही आवाहन करतोय, आमचे सगळे विद्यार्थी आवाहन करतायत की आपण सर्वांनी मतदान करून ही लोकशाही बळकट करण्यामध्ये आपलं एक योगदान या देशासाठी आपण द्यावं. सर्व मतदारांनी मतदानास सहभागी व्हावं, सर्वांनी मतदान करावं असं आवाहन आज सांगली-मिरज-कुपवाड क्षेत्रातील सर्व विद्यार्थी या ठिकाणी या मतदारांना करतायत. या रॅलीला फार मोठा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी प्राप्त होतोय. धन्यवाद.